आता ही जुन्या कपड्यांपासून एक गोधडी शिवलेली आहे. जुने कपडे म्हणजे जीन्स पॅन्ट वगैरे याचा वापर केलेला आहे आणि पूर्ण याचा याचा व्हिडिओ मी टाकलेला आहे पुढे, तुम्ही पाहू शकता. अजिबात स्किप वगैरे काही करू नका. आणि जर माझ्याकडून गोधड्या शिवून घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नक्कीच करा. आणि हे हे उलटे म्हणजे हे सव्वाचे साईज आणि वरून बेडशीट असा वापर केलेला आहे. किती मस्त आपली गोधडी झालेली आहे आणि डबल बेडची गोधडी आहे आणि फुरसिंगीची ऑर्डर आहे. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ पूर्ण स्किप काही करू नका, म्हणजे तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. मग पाहू शकता अशा प्रकारे आपली मस्त गोधडी तयार झाली आहे.
आता आपल्याला पॅन्टीपासून कटिंगपासून स्टिचिंगपासून पूर्ण गोधडी तुम्हाला दाखवते. म्हणजे डबल बेडची गोधडी आहे आणि ही फुरसिंगवरून ऑर्डर आहे. आणि अशा प्रकारचे पॅन्ट वगैरे आज मी तुम्हाला कटिंग करताना दाखवते. हे पॅन्ट अशा कडक होत्या, आता ह्या कडक पण अशा गोधडीमध्ये घातल्या त्या बघा, पूर्ण शिलाई आपल्याला एक आलेली आहे. आता असे एकावर एक ठेवून आता तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये दिसत नाही, कारण मला कळलंच नाही की ते म्हणजे बघायचं विसरूनच गेले का दिसते की नाही दिसते. आणि डायरेक्ट असं मी कटिंगला घेतलं लावून शेणं शूट करून, म्हणजे लावला कॅमेरा आणि शूट करायला घेतलं. आता अशा प्रकारे पूर्ण उसवून घेतलेले हे आणि पूर्ण ओपन घेतले. आणि जिथं जाड शिलाई होती ना डबलची, ते पण अशा प्रकारे ना कट केलेले आहे. कारण कट का करायचे, कारण सुया वगैरे जाऊ नाही पाहिजे. आणि ह्या अशा कॉटनच्या पण पॅन्टी ना त्या वेगळ्याच पॅन्टी होत्या आणि असा खूप कडक कपडा होता त्याचा. काय माहिती म्हणलं आता गोदरे शिवताना गोदरे शिवताना जरा प्रॉब्लेम झाला असा. अशा मऊ पॅन्टीच नव्हत्या त्या आपल्या, कशा अशा कॉटनच्या मऊ अशा किंवा जीन्सच्या पण कपड्याच्या अशा पॅन्ट मऊ असतात, पण ह्या कपड्या वेगळ्याच होत्या कपडे. आणि आजही ना मी तुम्हाला पूर्ण पॅन्टची पॅन्टपासून गोदरे जवळजवळ पॅन्टीच भरपूर होत्या, पॅन्टपासून तुम्हाला आज गोदरे दाखवणार, पॅन्ट गाऊन वगैरे अशा प्रकारे मी सर्व कटिंग कटिंग स्टिचिंगपासून आज व्हिडिओ असणार आहे. आणि आता सर्वांच्या आता सुट्ट्या संपल्या आहेत, दिवाळी संपली आहे. आता अशा प्रकारे पूर्ण कटिंग करून घ्यायचं. बघा आता पाहू शकता अशा प्रकारे कटिंग करून ओपन करून घेतलेला आणि जो केसाचा भाग होता तो पण काढलेला आहे. आता अशा प्रकारे असं ओपन केलं ना म्हणजे गोदडीमध्ये पूर्ण प्लेन बसतो. आता ही पण पॅन्ट बघा आता कशी असे कॉटनचे तुम्हाला दिसते तसे कॉटनचे, पण कॉटनचे पण नव्हते, जीन्सचे पण नव्हते, असा वेगळाच पॅटर्न होता तो. आणि असं कट करायला लागले की म्हणूनच मात्र एंट्री असते त्याच्यामध्ये. आणि बघा आता अशा पूर्ण मी कमरेचा वगैरे केशाचा काही भाग घेत नाही, पूर्ण खालचं त्याच्या खालचा भाग घेते आणि नंतर एकावर एक जॉईन करून घेते अशा प्रकारे. आणि परत खालचे पण शिलाई काढून घेते. परत आम्ही डबल घेतले ते डबल म्हणलं होईल का, पण ते काय कात्रीमध्ये बसना आणि कट पण व्हायला म्हणलं नको, कात्रीत उठायला नको. आणि मग परत असं सिंगल सिंगल करून घेतलं, कारण मला वाटलं म्हणजे कुठं तरी मी वेळेचं बचत करत असते, कारण पटकन व्हायला पाहिजे. आता अशा प्रकारे दुसरं पण कट केलेलं आहे आणि ते पण अशाच प्रकारे ओपन करून घेतलेलं आहे. ह्याच्या अगोदरची पण ताईची गोदडी तुम्हाला दाखवली होती, पण त्याच्या मी कटिंगचा व्हिडिओ दाखवला नव्हता, म्हणून मी तुम्हाला हा व्हिडिओ दाखवते. कश कटिंगपासून स्टिचिंगपर्यंत आहे असा व्हिडिओ. आता हा गोलघेरचा टॉप होता, फ्रॉक होते अशा प्रकारे. वरचा मी काही कमरेचा भाग घेतला नाही, अशा प्रकारे खालचा भाग घेतलेला आहे. आता बघा पाहू शकता मी ह्याच्यामध्ये काय काय कपड्यांचा वापर करू शकते. फ्रॉक वगैरे असं जे काही आहेत ना कपड्यांचं असं ती ओढणी होती, नेटची ओढणी होती, ती काय मी घेतली नाही. आणि हे पण वेगळीच पॅन्ट, त्यांची पॅन्ट होते ते दुसऱ्या वेगळे कपडे त्यांना द्यायला रिटर्न मी कपड्यामध्ये वापस ठेवलेले आहे. आणि जेवढे त्यांचे काही कपडे नव्हते ना लागत ते मी त्यांचे रिटर्न दिलेले आहेत कपडे. अशा प्रकारे ते पण अशा खालचे भाग घेतलेला आहे. आणि कमरेचा वरचा मी काही भाग घेत नाही. आणि ह्याच्यावरती काय होतं, मी कधी कधी घेते पूर्ण, पण आतमध्ये ना कशा निळ्या अशा कडक कडकच होते म्हणजे डबलच्या ह्याच्या. आता अशा प्रकारे ही पण कटिंग करून घेतलेली बघा पाहू शकता अशा प्रकारे कटिंग केलेली आहे. बघा आता तुमच्याकडे पण असे असे कपडे असतील ना, मग खूप छान प्रकारे असे तुम्ही गोधडी शिवू शकता. आणि तुम्हाला जर वाटते जुन्या कपड्यांचे एवढे करायचं का, तरी पण त्यांनी असे गोधडी शिवायला दिली आणि पूर्ण बाह्या बिया कटिंग केलेल्या आहेत. आणि छोटे काय बघू मला त्याच्यामध्ये जर कमी पडलं तर त्या ठिकाणी काढता येईल. अशा प्रकारे मी ते पण अशा प्रकारे बाह्या पण कटिंग करून घेतलेले आणि पुढचा भाग काढून घ्यायचा बाह्यांचा. आणि अशा प्रकारे पुढचा भाग का म्हणजे शिलाई काढून घेतली ना, ओपन करून घ्यायचा. ओपन केलं काय होतं माहिती आहे का, पूर्ण कपडा ओपन करून घ्यायचा. आता हे पण नेटचीच होती ओढणी, ते पण टाकले त्या साईडला. आता हा वेगळ्याच पॅटर्नचं होतं. आणि पहिले मी बटणं काय त्याला पिन होती, शक्यतो पिना एवढ्या निघतात ना, खूप पिना निघतात त्याच्यामध्ये. आणि जो वरचा गळ्याचा भाग आणि बाही होती ना, बाहीचा तर काही निघणारच नव्हतं. आणि अशा प्रकारे वेगळंच होतं. तर मधनं कट करून घेतलं अशा प्रकारे. आणि जेवढी शिलाई होती ना एक्स्ट्रा गोळा झालेली ती पण अशा प्रकारे कट करून घेतली. आणि असा पूर्ण ओपन भाग झालेला आहे, त्याच्यामधनं परत मधनं फॉल्ट केले. आता हा पण टी शर्ट होता. बघा बघा मी गोदडीमध्ये काय काय उपयोग करू शकतो. आणि एवढी गोदडी छान झाली ना त्यांची, आणि तुम्हाला वाटणार सुद्धा नाही की हे जुन्या कपड्यांपासून गोदडी शिवली. त्या ताईंना तर खूप आवडली. टी शर्टचा होता ना ते कॉलरचा भाग वगैरे असा पूर्ण कापून घेतला आणि त्याच्यामधनं परत कट केला आणि पूर्ण ओपन मोठा भाग करून घेतला. बघा आता अशा प्रकारे मोठा ओपन भाग करून घेतला आहे. आणि त्याच्यानंतर हा टॉप होता, हा कॉटनचा टॉप होता, त्याच्या फक्त बाह्या आणि खालचं गळ्याचं वगैरे अशा प्रकारे मी कटिंग केलं आहे. आणि परत नंतर असंपर्यंत फाडून घेतलेलं आहे, ओपन पटकन होईल म्हणून, कारण जास्त कटिंग कटिंग करता करता माझ्या हाताला असे घट झालेले आहे. आता हे पॅन्ट होते, प्लाझोसारखीच पॅन्ट होते अशी, त्याच्यावरचं पण इलास्टिकचा भाग असा मी काढून घेतलेला आहे आणि परत मधनं कटिंग केलेलं आहे. थोडा वेळ जास्त लागेल गोदरीचे म्हणजे हे करताना भरताना. तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, स्किप वगैरे काही करू नका. आणि तुम्हाला जर अशा गोदड्या शिवायच्या असतील ना तर नक्की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट करू शकता. आता अशा प्रकारे हे पण प्लाझोचं आहे ना पूर्ण ओपन करून घेतलेलं आहे आणि तशाच प्रकारे दुसरं पण असं ओपन करून घेतलेलं आहे, असं कटिंग करून बघा किती मोठा भाग होऊ शकतो. आणि हे त्यांची डबल बेडची गोदडी आहे आणि हा गाऊन आहे, गाऊनचा पण वरचा कॉलरचा भाग वगैरे पूर्ण कटिंग केला आहे आणि खालचा होता ना तो पण भाग तो पण अशा प्रकारे कट केला आहे आणि मी पूर्ण ओढून घेतलेला आहे. ओढलं की तेवढं आपलं फाटायचं म्हणजे कटिंग करायचा आपला ताप असतो. आणि नंतर परत मधनं असं परत ते कटिंगचं शिलाईच होतं आणि ते पण असे त्याचे दोन भाग करून घेतले. आणि जेवढे जा जे जाड शिलाई असते ना त्याचं पण असं फोल्ड केल्यानंतर ते पण कट करून घेतलेलं आहे.
आता अशाच प्रकारे दुसरा पण गाऊन आहे, तो पण तशाच प्रकारे कट करून घेतलेला आहे. तशाच प्रकारे मी असं दुसराही गाऊन अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे. बघा आता अशी जाड शिलाई आलेली असते ना, ते पूर्ण कटिंग करून घ्यायचे, कारण त्यांना सुया जाते ते बघा खूप जाड होते ती. फोल्ड केल्यानंतर शिलाई खूप जाड होते. आणि बघा परत असं ते पण दुसरं पण अशी शिलाई कट करून घेतली आणि अशा प्रकारे त्याचे पण दोन भाग करून घेतले. हा पण तिसरा गाऊन आहे आणि त्याचे पण असे जाड शिलाई काढून घेतली आहे. आणि अशाच प्रकारे तिसरा पण गाऊन अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे. आणि त्याचे पण असं मधनं फोल्ड करून घेत म्हणजे मधनं कट करून घेतले, त्याचे पण दोन भाग केलेले आहे. आणि हे पण ओढणी होती, ओढणीचे पण खालचे लेस होते ना, ते पण गोंडे वगैरे काय असतात ना, मी सर्व कटिंग करून घेतलेले. मग पाहू शकता असं छोट्या छोट्या मी टिप्स देते तुम्हाला, जर असे गोधडी शिवायचे असेल तर तुम्ही पण घरी असं शिवू शकता असे बघून शिव. आता ही पण पॅन्ट होते, पॅन्ट पॅन्टचे पण इलास्टिक मी पूर्ण काढून घेतलेलं आहे, म्हणजे जो कमरेचा वरचा भाग होता तो पूर्ण कटिंग करून करून घेतलेला आहे. आणि सलवार पॅन्ट होती आणि त्याच्या अशा जे चुन्या चुन्या आलेले असतात केलेले असतात ना, तशा ते मी वरची शिलाई कट करून घेतलेली आहे. आणि पूर्ण असं ओपन करून घ्यायचं. बघा आता असं पूर्ण प्लेन होऊन जातं. आणि परत त्याच्यामधनं आहे ना असं कट करून घ्यायचं. बघा आता तुमच्याकडे पण असे जुने कपडे असेल तर मस्त प्रकारे अशी गोधडी होऊ शकते. आणि एवढी छान झाली ना गोधडी, खूप छान झालेली आहे. आणि त्याच्या तशाच प्रकारे पण खालची पण शिलाई काढून घ्यायची, कारण असे छोटे छोटे टिप्स फॉलो केले ना गोधडी खूप छान होते, कडक होत नाही आणि मऊ मऊसूत वगैरे होते. तुम्ही जसे कपडे वापराल ना तसे गोधडी होते. आणि परत मधनं परत त्याच्या पण शिलाई अशा काढून घेतलेल्या, अशा कट केलेल्या आहेत. अशा प्रकारे त्याचा पण दुसरा पायाचा भाग आहे ना, ते पण अशा प्रकारे दुसरा कट करून फोल्ड ओपन कर केलेला आहे. आता हे पण स्कर्टच्या वरचे जे असतं ना ते पण होते टी शर्टसारखं, त्याचं पण असं वरचे कट करून असं मधनं फोल्ड करून घेतले. बघा आता हे लहान मुलांचे पॅ लहान मुलींचं टॉप होता वरचा, ते पण अशा प्रकारे कट करून ओपन करून घेतलेला आहे. आणि ते इलास्टिक काही काय चालत नव्हते ना, इलास्टिक म्हणजे वेगळंच होतं ते, काही गोळा होईल म्हणून मी ते काही घेतलं नाही. तर शेवटची पॅन्ट आहे हे, ते पण असे एकावर एक ठेवून शेना खालचं पहिले मी पट्टी कट केलेली आहे. बघा तर अशा प्रकारे मी कट केलेले आहे. कोणाला जर माझ्याकडे गोधडी शिवून घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. आणि तुम्हाला जर पोस्टाने कुरिअर करायचं असेल तरी पण कुरिअर कुरिअर करू शकता. आता अशा प्रकारे ते पण कट करून घेतले, जसं पहिलं कट केले तसं दुसरं पण तशाच प्रकारे कट करून आणि शिलाई पूर्ण काढायची आहे. बघा तुमच्याकडे पण असे जुने कपडे वगैरे असेल तर मस्त असे गोधडी शिवू. चला तुम्हाला दाखवते, एवढे एक्स्ट्रा निघाले आहेत कपडे. आता हे काय नाही कचऱ्याच्या गाडीत जाणार आहे, ह्याचा काहीच उपयोग होत नाही, कारण हे शिलाई काढून काढलेले आहे. आणि हा पण शेवटचा फ्रॉक होता, त्याचा पण मी खालचा घेरचं काढून घेतलेला आहे. आणि वरचं मी काही घेत नाही, कारण छोटे छोटे निघतं कुठं आणि डबल बेडची गोधडी असल्यानंतर त्याचा काहीच उपयोग होत नाही, खूप असं गोळा आणि मुद्दा होऊन बसतं, म्हणून मी घेत नाही. आणि यातलं मग ते येसलं इलास्टिकचं ते पण कट केलेलं आहे. आणि ही झालर असे कसे असे छोटे छोटे पट्टे पट्ट्यापासून असे ते तयार केलेली होती, म्हणजे फ्रॉक तयार केले. तर हे बघा पाहू शकता अशा प्रकारे छोट्या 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 पट्ट्या निघाली आहे. मलाच कटिंग करायला एवढा वेळ लागतो आणि त्या शिवणाऱ्या जे शिवतात आहे त्यांना तर किती वेळ लागत असेल. बघा तर अशा पूर्ण करून पट्ट्या आहेत ना त्या सगळ्या ओपन केलेल्या आहे. चला आता ही साडी दिलेली आहे, ही वरून लावायची म्हणजे खालून लावायची आहे आणि त्याच्यावरती बेडशीट आहे. मी मधनं जॉईन करून घेतलेली आहे मशीनवरती आणि त्याच्यामध्ये टिकल्या वगैरे आहेत का नाही पहिलं बघून घेते, कारण टिकले असताना सुया खूप जातात, एवढी मात्र काळजी घ्यावं लागते. आता मला खूप म्हणजे खूप अनु अनुभव आलेले आहेत टिकल्यापासून. आणि पहिल्या पहिल्या सगळ्या बघितलं, एक नाही एक बघितली टिकली आहे आणि त्याला टिकल्या होत्या, मी पहिलेच काढून घेतलेल्या होत्या टिकल्या, त्यामुळं खूप नाजूकपणे बघावं लागतं, एखादी कोणी टिकली राहत. आणि अशा प्रकारे मी ती खाली साडी हातरलेली आहे आणि डिझाईनचा भाग होता तो खाली केलेला आहे आणि वर आणि जी प्लेन असते ना म्हणजे उलटी साईज असते ती आतून केलेला. आणि अशा प्रकारे चार साईडला चार दगडाचं म्हणजे दगडांचं वजन दिलेलं आहे त्याच्यावर, म्हणजे दगडांचा भार दिलेला आहे. त्याने काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस दगडांचा आपण भार देतो ना तर आपण ज्यावेळेस दुसरे कपडे हातरला तर अजिबात गोळा होत नाही आणि चुन्या वगैरे प्लेन खूप छान येतो अशा प्रकारे. आणि जेवढ्या चुन्या वगैरे झाले पडलेले आहेत ना ते अशा प्रकारे पूर्ण प्लेन करून घ्यायच्या, कारण चुन्या अजिबात चालत नाही, फिनिशिंग चांगली येत नाही. बघा गोधडी शिवताना मात्र एवढी काळजी घ्यावी लागते त्याची. आता त्याच्यावरती अशा प्रकारे पूर्ण पाणी शिंपडून घेते. पाणी शिंपडलं काय होतं, वरची जी साडी असते ना ते खालची लादीला चिटकते आणि मग काय होतं, ज्यावेळेस आपण दुसरे जर जर कपडे टाकल ना तर अजिबात खालची साडी सरकत नाही, गोळा होत नाही कपडे साईडने. ज्यावेळेस आपण कपडे हातरतो ना त्यावेळेस काय होतं माहिती आहे का, म्हणजे आपण कपडे थोडे इकडे तिकडे सरायला गेले की साडी पण तशी सरकते, मग ती साडी सरकू नये म्हणून पाणी थोडं थोडंसं सडा टाकल्यासारखं मारावं लागतं. पूर्ण पण नाही मारलं तरी चालतंय, तुम्हाला दिसतंयच आता किती मी मारलेलं आहे पाणी, नाही तर असं खूप ओलं ओलं असं करत जाऊन जर चुरगळलेले कपडे असतील तरी पण प्लेन होऊन जात. आता मी त्या साईडने ना पूर्ण पॅन्टी घेतलेले आहेत, जेवढ्या पॅन्टी आहेत ना तेवढ्या मी पहिले पॅन्टी काढून घेतलेले आहेत. अशा प्रकारे एक एक पॅन्टीचा थर मी त्या साईडने हातरून घेणार आहे, कारण सुरुवातीला त्या सुरुवातीला हातरते, कारण ज्यावेळेस मी शिलाई करायला घेते ते ते त्या साईडने पहिली साईड घेते शिलाई करताना, म्हणजे गोळा वगैरे होऊ नये म्हणून पॅन्टीचं. अशा प्रकारे एक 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 करून अशा पॅन्टी हातरून घेतले. एकीकडं कमरेचा भाग करायचा, एकीकडं पायाचा भाग करायचा, परत दुसरीकडे ना जिथं कमरेचा भाग केलेला तिथं पायाचा भाग करायचा. त्याने काय होतं अजिबात गॅप होत नाही. नाहीतर ज्याच आपण मशीनवर शिवतो ना त्यावेळेस मग सरकं सरकं सरकत येताना मधनं पट्टी अशी आरपार प्रकाश दिसतो किंवा सरकलेलं दिसतं किंवा गोळा झालेलं दिसतं. म्हणून अशा तुम्हाला छोट्या छोट्या ट्रिक्सपासून टिप्सपासून सगळ्या तुम्हाला टिप्स सांगितल्या आहेत. बघा आता पाहू शकता तुम्हाला ज्यावेळेस मी कप पॅन्ट हातरली तर तुम्हाला कुठे आता पहिले ह्या साईडने मोठे मोठे गाऊन आहेत ना, जे तुकडे तुकडे ते मोठे मोठे गाऊनचे ते ह्या साईडला मी पहिलं हातरून घेते. आणि ते काय होतं थोडे थोडे चुरगळलेले होते, म्हणजे खाली पाणी सांड सडा टाकलेला आहे म्हणलं तर त्याने चुरगळलेलं पूर्ण होऊन जातं, प्लेन होऊन जातं. मग गोधडी पण खूप छान येते. अशा प्रकारे मी खाली पूर्ण कॉटनचे गोद म्हणजे गाऊन हातरून घेतलेले आहे. बघा आता तुम्हालाही ना समजलंच असेल कटिंग केल्यानंतर कसे कपडे छान बसतात, असे मऊ बसतात आणि खूप छान असे गोधडी होते, कुठेही गोळा होत नाही. त्यामुळे कटिंग मात्र करताना अशी काळजी घ्यायची आणि शिलाई वगैरे पूर्ण काढून काढून घ्यायची. आता अशा प्रकारे पूर्ण गॅप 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 भरून घेते, एकावर एक एकावर एक हातरून घेते. आणि मात्र एवढा प्रॉब्लेम झाला की तुम्हाला सांगते, त्या पॅन्टमध्ये ना साधी अशी सुईच घुसत नव्हते. अक्षरशः मला बोटाला असा फोड आला होता, कारण सुई ओढून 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 असा कपडा होता तो. आणि एक साईडने काय नाही, तर ते उशाचं कवर होतं, मी उशाचं कवर काही कट केलेलं नव्हतं. अशा प्रकारे मी हातरून घेतलेले आहेत. मनीचा मात्र एखादा ना मी हातरताना राऊंड हसतोच कपड्यांवरती की कशी हातरते कशी नाही ते बघण्याला तिला तिला खूप छान वाटतं. आणि तो टी शर्ट होता, टी शर्टचा अशा प्रकारे पूर्ण मी असं हातरून घेतलेलं त्या साईडने. का तर मला वाटलं असं गोळा होईल म्हणून परत मग असं उभा हातरून घेतलेला आहे, कारण गोळा असे कपडे असतात ना ते गोळा होतात, त्यामुळं परत असं उभा हातरून घेतला आहे, जेणेकरून आपण सुईमध्ये टाके घालतो ना तर त्या टाक्यामध्ये आले पाहिजे. परत तिथं त्या साईडला पॅन्टचा कपडा हातरून घेतलेला आहे, कारण एकावर एक पॅन्टचे कपडे आल्यामुळेच ते सुई घुसत नव्हती आणि अक्षरशः घुसून घुसून ओढून ओढूनही ना पूर्ण पोटाला असा फोड आला होता. जो भाजतं कसं ना तसं बोटाला पूर्ण फोड आला होता. तर मला व्हिडिओमध्ये दाखवायचं राहिलंच ते. आणि मला त्या दिवशी कळलंच नाही की काय असं म्हणजे बोट का दुखतं बोट का दुखतं असं मला वाटलं झालं असेल काहीतरी प्रॉब्लेम. आणि नंतर मी दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस कामाला गेले होते जॉबमध्ये आणि जॉब पकडायला जाते ना त्यावेळेस मला ते बघितलं तर एकदम त्यातून पाणीच आलं बाहेर. त्यावेळेस मला कळलं की आपल्याला हे सुई ओढून ओढून असं फोड आला. आता अशा प्रकारे एक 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 आणि ह्या कॉटनच्या साईडला या साईडने पूर्ण हातरून घेतलेले कॉटनचे. मनी मात्र मस्त आपला आराम करत होती. आता परत ह्याच्यावरती ओढणी हातरून घेतलेली आहे. तिची मात्र एक टक नजर लावून असते की कशी गोदरी भरते कशी नाही त्या. आणि अशा प्रकारे पूर्ण प्लेन करून घेतली आहे ओढणी. आणि परत मी दुसरं त्या साईडने परत हातरलेला आहे. आणि जो पॅन्टचा भाग होता ना कपडा सलवार पॅन्ट होते ते ओपन केलेले होते ब्लॅक कलरचे, तर त्या साईडने मी पहिलं हातरून घेते अशा प्रकारे ओपन करून शेना. बघा आता तुम्हाला समजलंच असेल मी गोदडीपासून काय काय यूज केले काय काय नाही, कोणते कपडे यूज करते. आणि न नक्की मात्र शेवटपर्यंत व्हिडिओ बघत जा, म्हणजे तुम्हाला काही प्रश्न पडत नाहीत. आणि तुम्हालाही ना एवढे सुरुवातीला फक्त व्हिडिओ बघता एक दोन मिनटाचा आणि त्याच्यानंतर पुढं काही व्हिडिओ बघत आणि तुम्हाला एवढे प्रश्न पडतात ना, ज्यावेळेस मला फोन करून ताई विचारतात ना की कोणत्या कोणत्या कपड्याची गोदडी शिवता, मी पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला सांगते आणि दाखवते पूर्ण कटिंगपासून स्टिचिंगपासून. आता हा स्कर्ट होता, तो स्कर्ट पण मी आदल्या दिवशी कटिंग केलेला होता, तो दुसऱ्या दिवशी नव्हता, पण त्याचा काही व्हिडिओ मी काढलेलाच नव्हता. आणि पूर्ण क कर्टचा व्हिडिओ आहे, म्हणजे कर्ट होता ते आतमध्ये टाकलेला आहे. म्हणून मी तुम्हाला सुरुवातीपासून सांगते की सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ बघत जा, म्हणजे तुम्हाला प्रश्न अजिबात पडणार नाही मी कोणत्या कपड्यांची गोदडी शिवते.
आणि बघा हा गोलघेरचा होता तो पण अशा प्रकारे मी त्याच्यामध्ये टाकलेला आहे. पूर्ण क म्हणजे कंबरचा वगैरे खालचं पूर्ण झालर वगैरे अशा प्रकारे कट केले. जसं बसेल तसं मी ॲडजस्ट करत होते त्याच्यामध्ये, कारण गोलघेरचं कुठं होतं, कुठं पातळ, कुठं जाड, कुठं असं होतं, त्याला काही लेवलच येत नाही गोलघेरचे टॉप असले. आता तशाच प्रकारे आणि तो पण टॉप होता, तो पण अशा प्रकारे जिथं कमी दिसेल तिथं आपल्याला हातरून द्यायची. आता अशा प्रकारे तो प्लाझोचं पॅन्ट होता. बघा प्लाझोचं पॅन्टचा कपडा किती मोठा निघतो, तर अशा प्रकारे ते पण जिथं रिकामी जागा असेल तिथं आपलं भरायचं काम आपलं चालू होतं. आणि आता हा टी शर्ट होता, टी शर्टचा मी पलीकडे त्या साईडला ओपन म्हणजे टी शर्ट नव्हता, स्वेटर होता, स्वेटर कॉटनचा स्वेटर होता, त्या साईडने मी क टाकले. आता ह्या हा पण टी शर्ट होता, बघितला उभा आडवा टाकून शेणा पण त्याच्यामध्ये गोळा होईल म्हणून शेण परत असे उलटा परत टाकलं त्याच्यामध्ये. आणि कसं झालं त्याच्यामध्ये टी शर्ट आणि पॅन्ट, टी शर्ट आणि पॅन्ट, त्याच्यामुळे सुईच घुसत नव्हते त्याच्यामध्ये. असं माझी फजिती झाली गोधडी भरताना. बघत असा पूर्ण प्लेन कपडा त्या सलवार तो पण अशा प्रकारे टाकला. आता तुम्हाला समजलं असेल की गोधडी डबल गोधडीचे कपडे किती लागतात, किती अंदाजे किती नाही ते समजतं. काय काय ताई ना कमी कपडे देतात आणि म्हणतात की खूप पातळ झाली पातळ झाली, पण त्या ताईंना माहीत नसतं. आपण सांगितलं नाही एवढे कपडे नाही, तेवढ्याच कपड्यामध्ये ॲडजस्ट करा म्हणतात. आणि अशा प्रकारे खूप छान प्रकारे जड छान असे मोठे शिवून द्या म्हणतात. आता मला त्या कमी कपड्यामध्ये मी कसे शिवू आता खूप छान मोठी गोधडी. आता अशा प्रकारे दुसरी पॅन्ट टाकलेली आहे आणि त्या साईडला ओढणी टाकलेली आहे. आता समजलं बघा, आता मी एवढ्या कपड्यांची गोधडी शिवणार आहे आणि खूप छान आणि जड झालेली आहे गोधडी. आता हा पण उशाचा कवर होता, आता जिथं बसेल तिथे ॲडजस्ट करत होते, तर काय मी कट केलेला नव्हता, कारण कट करून वरून शिलाई होते, कट करून किती निघणार किती नाही म्हणून जिथं दिसाल तिथं आपलं ते जर आतून शिलाई असेल ना उशा कवरचा तर पूर्ण भाग निघतो, आणि ज्यावेळेस वरून डबल टिप असेल ना तर अजिबात त्या उशीचा कवरचा थोडा भाग निघतो, म्हणून मी त्याचं काही कट केलेलं नाही, जसं आहे तसं मी टाकलेलं आहे. तशाच प्रकारे तिसऱ्या उशीचा कवर टाकलेला. आता अशाच प्रकारे जो गोलघेरचा टॉप होता ना त्याचं पॅकेट ते कट केलेलं होतं ते टाकलं. आता ही शेवटची ओढणी आहे त्याच्यावरती मी हातरून घेते. आणि काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण छोटे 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 कपडे आतून हातरायचे आणि मोठे मोठे कपडे वरून हातरायचे, त्याने काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण दुसरे कपडे हातर म्हणजे वरून अजिबात मशीनवर शिवायला घेताना गोळा होत नाही, म्हणून एवढी मी काळजी घेते. अगदी ट्रिक्स छोट्या छोट्या मी तुम्हाला टिप्स दाखवते आणि नक्की मला वाटतं तुम्ही अशा छोट्या कपड्यांचा म्हणजे असं तुमच्याकडे खूप सारे कपडे असेल तर त्याच्या अशा प्रकारे गोधडी शिवू शकता. मी तुम्हाला गॅरंटी देते, तुमची खालून वरून जर साडी लावली ना तुम्हाला सांगते छान प्रकारे तर दहा वर्ष आरामशीर. आता जिथं पातळ वाटत होतं ना मी तिथं त्या प्रकारे असं बघत होते फिरून शिना कुठं पातळ वाटतंय कुठं जाड वाटतंय, कारण फिरलं की मला आता अंदाज यायला लागले पॅन्टीला म्हणजे गोधड्यांना.
कुठं म्हणजे हलकं आहे, कुठं पातळ आहे. जिथं पातळ वाटलं की तिथं पॅन्टचा कपडा हात आणि शक्यतो मला जास्त करून मध्येच पातळ वाटत होते म्हणून मध्ये टी शर्टचे असे कपडे हातरले. आणि काही काही जणांकडे खूप जुने कपडे असतात, काही काहींना ते जुने कपडे नाही ते वाटत. जास्त करून नवीन कपडे असेल तरच देते, एक दोन तीन वेळा वापरला तर कोणाला तरी, नाही तर लय जुने असेल कपडे तर देऊ शकत नाही तुम्हाला. तर असे जुन्या कपड्यांचं म्हणलं तर असं मस्त प्रकारे गोधडी शिवू शकता न टाकून देता. आणि कोणाला काय म्हणजे असं का आवडणार नाही आपल्या जुन्या कपड्यांपासून गोधडी शिवलेले, कारण त्याच्यात मायेची ऊब असते, प्रेमाची सावली असते आणि आजीबाईचं प्रेम असतं म्हणायचं. आजीबाईचं आपलं पहिल्या हातावर गोधडी शिवत होते तर त्याचं असं पूर्ण मशीनवरती आता झालेलं आहे. आता शक्यतो जास्त करून हातावरती कोणी शिवत नाही, आता खेडेगावातसुद्धा मशीनवरतीच गोधडे आणि त्याच्यावरती मग ओढणी हातरली पण नेटचं दिसलं म्हणून म्हटलं जाऊ द्या गोळा होईल आतमध्ये, कारण एवढी सारी मी मेहनत केलेली पूर्ण वाया जाईल म्हटलं, कारण गोधडीची फिनिशिंग नाही आली म्हणून म्हणून मी काय ओढणी घेतलेली नाही. आणि परत त्या ताईंनी बेडशीट दिलेलं होतं आणि अशा प्रकारे ना त्या म्हणत होत्या पॅच पॅचच्या शिवाय, पण आता अशा प्लेन बेडशीटमध्ये काही पॅच दिसत नव्हतं. आणि नंतर एक उशीचा कवर दिसला, तो राहिलेला शिल्लक म्हणजे बेडशीटमध्ये बघा. आता अशा प्रकारे जरी बेडशीट घेतलं ना तुम्ही तरी तरी पण पॅच पॅचसारखं दिसतं. आता तुम्हाला दिसतलंच असेल त्रिकोणामध्ये त्रिकोण, त्रिकोणामध्ये त्रिकोण. बघा आता असं पण अशा प्रकारे खूप मस्त पॅचची गोधडी होऊ शकते ना पॅच होता, कारण पॅच व्हायला खूप टाईम लागतो. आता अशा प्रकारे मी सर्व आहेत ना टाके हात टाके टाकून घेतलेले आहेत. बघा पाहू शकता एक एक दोन दोन आणि रात्रीच्या मला साडेबारा झाले आहेत. बघा तुम्हाला पाहू शकता मोबाईलमध्ये दिसलंच असेल. बघा गोधडी भरायला मला पूर्ण दोन म्हणजे कटिंगपासून आणि भरण्यापर्यंत हा व्हिडिओ आहे. आणि हे हा सारा एवढा पसारा चिंध्याचा पडलेला आहे. बघा पाहू शकता तर मला इथून सगळा हा पसारा आवरायचा होता. रात्री मला जवळजवळ झोपायला एक दीड वाज आणि सुरुवातीला टिपा मारताना मात्र खाली येत ना, खाली माझे काय होतं माहिती आहे का, म्हणजे पॅन्टचं कपडा होते ना तो थोडं थोडं सरकत होते, म्हणून पहिले पॅन्टचे कपडे आहेत ना आतमध्ये सारून घेतले. शिवताना मात्र एवढा काही ताप झाला नाही, पण भरताना मात्र लय ताप झाला आणि एकदम इजीमध्ये जात होते. आता हे शेवटची टीप आहे आणि जास्त काही मोठा व्हिडिओ नस म्हणजे मोठा होईल विषय म्हणून मी शिवण्याचा थोडा थोडा घेतला आणि आहे. आणि तुम्हाला फक्त उभ्या म्हणजे गोट मारताना हा व्हिडिओ येणार नाही, कारण मी कटिंगचा खूप मोठा व्हिडिओ घेतल्यामुळे आणि भरलेलाच पण खूप व्हिडिओ मोठा घेतल्यामुळे त्यामुळे खूप मोठा व्हिडिओ होईल. म्हणून शिवलेला शिवताना पण जास्त आणि गोट मारताना पण नाही. गोट मारलेले ह्याच्या मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर बघायचे असेल ना तर ह्याच्या मागच्या व्हिडिओमध्ये पूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं, फक्त शेवटपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ बघावा लागणार आहे, मग तेव्हाच तुम्हाला समजेल की मी कशा प्रकारे गोट मारते ते. आणि अशा दोन दोन अडीच अडीच इंचावरती मी अशा टिपा मारलेले आहेत, उभे आडे वगैरे असेच बॉक्स तयार केलेले आहेत. आणि जसं टिपा मारतील तसं तसं असं फोल्ड करून घ्यायचं, कारण खालची साडी मात्र गोळा नाही झाली पाहिजे, एवढी मात्र काळजी. बघा अशा प्रकारे आणि जसं जसं शेवटी येईल ना तसे तसे टाके टाक काढाय काढून घ्यायचे मैत्री. त्याच प्रकारे अशी मस्त अशी गोधडी आपली तयार. बघा आता तुम्हाला समजलं असेल एका गोधडी मागं किती म्हणजे छोट्या कपड्यांपासून किती गोधडी शिवायला लागते. गोधडी शिवायला काही एका दिवसात होते, फक्त कटिंग करायला भरायलाच खूप टाईम लागतो. बाकीचं शिवायला काही एवढं जास्त टाईम लागत नाही. शिवता शिवायचं म्हणलं तरी तीन तास डबल बेडच्या गोधडीला लाग. आणि आता बरेच जणी म्हणतात पॅचचे शिवा पॅचचे शिवा. खरं सांगू ना, पॅचचे गोधडी शिवायला मला तीन दिवस लागायला लागलेले आहेत नुसतं पॅच बनवायलाच. कारण तेवढ्या याच्यामध्ये चार पाच गोधड्या आणि एवढ्या गोधड्यांचा ढीग पडला आहे ना, खूप साऱ्या गोधड्यांचा. कारण एकाच गोधडीला मला तीन दिवस लागल्यानंतर म्हणजे एका दिवसात माझे दोन गोधडे होतात आणि त्या एका पॅचच्या गोधडीसाठी म्हणजे पाच गोधडे अशा शिवायच्या शिल्लक राहायला लागले, तर म्हणजे कपडे शिल्लक राहिले तर खूप ताईंचे असे फोन यायला यायला लागलेले आहेत. एका गोधडीसाठी मी तीन दिवस दिल्यानंतर बाकीच्यांच्या गोधड्या मी कसे शिवणार? आता शक्यतो मी पॅचच्या गोधड्या शिवायच्या बंद करणार आहे, कारण माझा खूप टाईम वेस्ट चालला आहे त्याच्यामध्ये आणि मला परवडत पण नाही. कारण मला ते पॅचच्या गोधडे शिवायला काही प्रॅक्टिसच नाही, त्यामुळे माझा खूप टाईम चालला आहे ते. आणि जरी कोणी असं पॅच बनवत असेल ना तर नक्की कॉन्टॅक्ट करा. जवळ आसपास राहत असेल मी त्या ताईंना देईल पॅच बनवायला, कारण माझा पण वेळ कमी वाचेल आणि त्या ताईंना पण म्हणजे थोडे पैसे. नक्कीच कोणी असेल जवळचं ना तर पुण्यामध्ये किंवा निगडीमध्ये असं राहत असेल, निगडीमध्ये शक्यतो सांगते, कारण मला पण जवळ पडेल. म्हणजे त्या जर येऊन घेऊन जात असेल मला तसं काही प्रॉब्लेम नाही पॅच बनवायला. आणि पॅचचं कसं होतं माहिती आहे का, अंदाजे तुम्हाला सांगते, जेवढा आपण कपडा घेतो ना ह्या कपड्यामध्ये आपलं होऊन जाईल, पण तसं ते होतच नाही. खूप कपडा लागतो पॅच बनवायला. कारण तुम्हाला सांगते एक एक शिलाईमध्ये तुम्हाला सांगते, जर आता मी पाच पाच इंचाचे जर बॉक्स घेतले ना, सात सात इंचाचे समजा पाच पाच इंचाचे, तर एक इंच मला कपडा शिलाईमध्येच मार्जिनमध्ये सोडावा लागतो. प्रत्येक बॉक्समध्ये एक एक इंच म्हणल्यानंतर कपडा बघा पाहू शकता. आता कायकांचे तेरा बॉक्स असतात, कायकांचे चौदा बॉक्स होतात, कायकांचे मोठ्या उतरांचे बारा बॉक्स होतात बघा. म्हणजे चौदा इंच मला कपडा एक्स्ट्रा सोडावा लागतो आणि मला काय अंदाज येत नाही त्याच्यामध्ये. जरी कोणी पॅच शिवत असेल ना, पॅच असं गोदऱ्या शिवत असतील म्हणजे असं पॅच बनवत असेल ना, तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा, मी तो त्यांना देईल. कारण खूप जणांचे असे पॅचचे गोदरे शिवा, पॅचचे गोदरे शिवा, माझे तीन दिवस त्याच्यामध्ये जायला मला पण परवडे नाही. जर तुम्हाला एका दिवसामध्ये पॅच बनवू शकत असाल ना तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा, कारण मला तर काही जमत नाही त्याच्यामध्ये, पॅचचा अंदाजच ये नाही, कारण मला माझाच वेळ खूप चालला आहे. अशा प्रकारे माझ्या सर्व आहेत ना उभ्या टिपा मारून झालेले आहेत. आता तशा मी प्रकारे आडव्या टिपा मारून घेते. मी काही कटिंग वगैरे करत नाही, पूर्ण उभ्या आडव्या टिपा मारल्यानंतरच मी कटिंग करते जर एक्स्ट्रा भाग. बघा तर अशाच प्रकारे दोन दोन इंचावरती आहेत ना बॉक्स करून घ्यायचे. आणि एवढा काय शिवताना काय हा प्रॉब्लेम झाला नाही, फक्त हा टाके टाकायला ना ह्या गोदरीला एवढा प्रॉब्लेम झाला. मला भविष्यात कधी हाताला फोड आला नाही, एवढं काम पण तिथं करते म्हणून माझ्या हाताला कधीच फोड आला नाही. पण एवढं हे पॅन्टचा कपडा मला ते म्हणजे हा टाका घालतो ना ते सुईच घुसत. आता अशा प्रकारे एक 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 इथनं बॉक्स करून घ्यायचे, मागं सारायचे पुढं सारायचे मागं सारायचे, मागं मशीन मात्र मागं सारते आपण मात्र पुढं ओढून घ्यायचे, मशीन मात्र मागं सारते आपण मात्र पुढं ओढून घ्यायचे. आता अशा प्रकारे माझ्या गोदडीचं काम चालू आहे.
बघा एका गोधडीमागं एवढी मेहनत लागते, म्हणजे रात्री बारा साडेबारा एक वाजतात मला आणि तिथून पुढं व्हिडिओ एडिटिंग कधी कधी एक वाजलं नाही तर व्हिडिओ एडिटिंग म्हणजे नाही करू शकत, करतच नाही, कारण झोपायचं किती उठायचं किती असा माझा प्रॉब्लेम आहे. बघा आता दिवाळीचा एवढा सारा लोड पडला आहे ना, खूप सारा लोड पडला आहे. चला आता तुम्हाला कटिंग करताना दाखवते. अशा प्रकारे आहेत ना माझे उभे आडवे बॉक्स झाले. बघा आता तुम्हाला दिसतेच कपडा मी कटिंग किती केलेला आहे आणि वरचं खालचं मार्जिनचं दिसतंय. अशा प्रकारे सर्व आहेत ना आपले उभे आडवे बॉक्स करून झाले, त्यांना अशा प्रकारे मी कटिंग केले. आणि तुम्हाला पाहू शकता का गोधडी कुठेही गोळा झाली का, अजिबात काही गोळा झालेली नाही. बघा दिसतंय का तुम्हाला फिनिशिंग वगैरे किती मस्त झालेली आहे. आता गोट मारल्यानंतर दाखवते. बघा पिंक कलरचा गोट मारलेला आहे, म्हणजे गुलाबी कलरचा गोट मारला आहे, किती फिनिशिंगवर. आणि ही उलटी साईज आहे, सव्वाची साईज आणि तुम्हाला दाखवते सव्वाची साईज बेडशीट आहे. बघा उलट्या साईडने सुद्धा फिनिशिंग बघा किती एक नंबर. आणि आपले असे जर गोधडीचे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप तुमचे धन्यवाद. आणि वरतं तुम्हाला बेडशीट दाखवते कसं मस्त आपली फिनिशिंग झाली. आणि तुम्हाला साईडचे बोचके बोचके दिसतच असतील, पिशव्या पिशव्या किती आलेले आहेत बघा आता. आणि तुम्हाला उलटी साईड दाखवते, म्हणजे उलटी म्हणजे सव्वाची साईज दिसते बघा. आता असे पण तुम्हाला प्रकार आहेत ना बेडशीट, असे पॅचचे शिवायचं असेल तर असे पण मस्त पॅच दिसते तुम्हाला गोधडीवरती बघा. आणि उन्हाळी पावसाळी अजिबात गोधडी तुमची थंड पडणार नाही. आणि फरशीवर जरी तुम्ही म्हटलं ना अजिबात तुमची फरशीवर गोधडी सरकणार नाही. किती मस्त आपली अशी गोधडी झालेली आहे. चला आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओ. तोपर्यंत बाय बाय.